नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनेलमध्ये. आज मी तुम्हाला हा स्टीलचा कुकर कशा प्रकारे स्वच्छ करायचा याचा व्हिडिओ दाखवणार आहे. पाहू शकता किती खराब झालेला आहे, तर मी तो झटपट कसा स्वच्छ करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे व खूप साऱ्या अशा ट्रिप व ट्रिक्स सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. स्वच्छ केल्यानंतर पाहू शकता किती चकाचक असा निघालेला आहे. तर तो कसा करायचा व कोणती सोपी पद्धत आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. कुकर स्वच्छ करण्यासाठी ते डिशमध्ये अडीच चमचे इथे मी सोडा घेतलेला आहे. हा आपला खायचा सोडा आहे. तर त्यानंतर यामध्ये आपला जेवढा कुकर आहे त्या तेवढे आपण यामध्ये विनेगर घ्यावे व हे आता आपण सॉफ्ट घासण यामध्ये डिप करून आपल्या मी कुकरला लावून ठेवणार आहे. कुकरला चांगले वीस ते पंचवीस मिनटं, जर तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास लावून असंच ठेवा, म्हणजे त्यातील डाग जे आहेत ते या ओल्या सोड्याच्या व विनेगरच्या मिश्रणात भिजत राहतील व निघताना पटकन असे आपल्याला स्वच्छ करता येतील. तर पाहू शकता अशा प्रकारे कुकरला लावून घेतलेलं आहे व यामुळे या मिश्रणामुळे आपल्या भांड्याला शाईनही येते. तर पाहू शकता मी अशा प्रकारे त्यातील सर्व मिश्रण रिंग रिंग काढून व्यवस्थित असे लावून घेतलेले आहे. तर स्टीलचा कुकर वापरताना खूप फास्ट गॅसवरती करायचे नाही, तर कमी गॅसवरतीच वापरायचा, म्हणजे अशा प्रकारे काळं होत नाही. व महिन्यातून एकदा किंवा मग दोन आठवड्यातून एकदा किंवा मग तुम्हाला शक्य असल्यास आठवड्यातून एकदा अशी डीप क्लिनिंग नक्की करा, खूप नव्यासारखा कुकर राहील. त्यानंतरनी वीस ते पंचवीस मिनिटानंतरनी अशा प्रकारे स्क्रबच्या साहाय्याने घासून घेणार आहे. ताराची घासणी वापरायची नाही, अगदी क लागेल त्याच ठिकाणी ताराची घासणी वापरायची, नाहीतर त्याला स्क्रॅच पडायची भीती असते. तर पाहू शकता अशा प्रकारे मी सर्व हलक्या हाताने घासून घेणार आहे. त्यानंतर यावरती थोडीशी कोलगेट लावून छान अशी आता घासून घ्यायचे. राहिलेले सर्व डाग आपले या कोलगेटने निघून जातात. तर पाहू शकता मी अशा प्रकारे थोडंसं फास्ट दाखवलेलं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यानंतर ज्या ठिकाणी आपला हात जात नाही त्या ठिकाणी अशा प्रकारे ब्रशवरती कोलगेट घेऊन स्वच्छ असे करून घ्यायचे, म्हणजे निघते. व तळात जी आपला काळा झालेला आहे तो भाग चाकूच्या साहाय्याने थोडासा हलका करून घ्यावा. आपण जे मिश्रण लावले त्यामुळे आपले डाग थोडे भिजले म्हणजे खूप पटकन असे पटपट निघले जातात. तर चाकूच्या साहाय्याने पहा अशा प्रकारे मी काढून घेतलेले आहे.
व थोडी ताराच्या सा घासणीने अशा प्रकारे त्याला स्वच्छ करून घासून घ्यायचे आहे. पाहू शकता थोडीशी कोलगेट लावून घासून घेतले म्हणजे पटपट असे त्यावरचे डागही निघले जातात. तर हलक्या हाताने आता मी खालची साईड स्वच्छ करणार आहे. जिथे लागेल तेवढ्याच भागामध्ये ताराची घासण लावायची. त्यानंतर झाकणही छानपैकी असे कोलगेट घेऊन घासून घेणार आहे. खूप भारी असे निघते. तर तुम्हाला या माझ्या ट्रिक्स व ट्रिक्स आवडली की नाही ते नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व माझे असेच नवनवीन क्लिनिंगचे व्हिडिओही पाहत राहा. आता मी तुम्हाला स्वच्छ करून दाखवणार आहे. पाहू शकता किती छान व चकाचक असा आपला कुकर निघालेला आहे व विनेगर व सोड्यामुळे आपल्या भांड्यालाही खूप छान अशी चमक आलेली आहे. तर आठवड्यातून एकदा जर असं तुम्ही कुकर डीप क्लिनिंग केला तर आपला कुकर अजिबात घाण होणार नाही व खूप छान व चकाचक असं राहील. त्यानंतर रिंग व शिट्टीही स्वच्छ अशी धुवून घ्यायची. व्हिडिओ कसला कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.